राष्ट्रीय शिक्षण समिती संचलित भारत विद्यालयात मी गेली 28 वर्षापासून, 27 वर्षापासून मी जी नोकरी करतो आणि मी चित्रशिल्प, नृत्यनाट्य, गायन, वादनचा कला शिक्षक आहे. आणि कला शिक्षकास लागणारी जी AMचा जो ग्रेड आहे तो AMचा ग्रेड मी 2010 साली पास, तसा तर मी आधीच पास झालो, पण रिझल्ट माझा रोखला होता. परंतु या नतदृष्ट काही मुख्याध्यापक राहतात, काही राक्षस राहतात, काही कुप्रवृत्तीचे लोक राहतात, या लोकांनी माझा नाश करण्याचं ठरवले. मी आत्मदहनाचा इशारा देतो 5 सप्टेंबर शिक्षक दिनी. आणि जर ह्या माझ्या मागण्या मान्य झाल्या नाहीत, शाळेच्या या प्रिमायसेसमध्ये मी आत्मदहन करणार आहे. मी 5 सप्टेंबर शिक्षक दिनापर्यंत आज 2024 माझी मागणी मान्य झाली नाही तर AMचा ग्रेड माझा हा प्रलंबित प्रश्न आहे. भारत विद्यालय राष्ट्रीय शिक्षण समिती संचलित भारत विद्यालयामध्ये हा प्रलंबित प्रश्न आहे. हा प्रलंबित प्रश्न नाही सोडवला तर मी आज पत्र दिले आहे कलेक्टर ऑफिस आणि सर्व पोलीस प्रशासन, मंत्रालय, मुख्यमंत्री, गृहमंत्री यांना. आणि हाही माझी मागणी मान्य झाली नाही तर मी कुटुंबासह आणि मी आत्मदहन करणार आहे. मी कंटाळलोच. मला एक तर तुम्ही VRS द्या, पाठवून द्या मला कुठंतरी, कोणत्या तरी शाळेवर पाठवून द्या, VRS द्या, अन्यथा मी आता आत्मदहन केल्याशिवाय सोडणार नाही. आणि तो <clears throat> VRSचा किंवा सरप्लसचा प्रश्न तो माझा राहिला राहील. मला सरप्लस करतील, इथून मला काढून टाकतील, त्याची मला पर्वा नाही. परंतु इथले जे राष्ट्रीय शिक्षण समितीचे सचिव आहेत, तत्कालीन मुख्याध्यापक संजय विष्णू परमात्मा यांनी जे अश्लील असा प्रकार केला होता त्याचा प्रकारसुद्धा दाबण्यात आलेला आहे या काळामध्ये. आणि उत्तरवार त्या काळात मुख्याध्यापक होते मला वाटते, आणि त्याचा तो प्रकार दाबण्यात आलेला आहे. परंतु माझी जी मागणी आहे, मुख्य <clears throat> अनेक मागण्या आहेत, माझा AMचा ग्रेड द्यावा आणि मला मोकळं करावं. धन्यवाद.